श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला दत्त जयंती कशी साजरी करावी, काय सेवा कराव्यात व समाप्ती कधी आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पौर्णिमा ही चौदा आणि पंधरा तारखेला आहे, पण आपल्याला पंधरा तारखेला ही सेवा करायची आहे, कारण चौदा तारखेला पौर्णिमा ही सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटाला येणार आहे. त्यामुळे आपल्याला पंधरा तारखेला पौर्णिमा ही दोन वाजून एकतीस मिनिटाला दत्त जयंतीची समाप्ती होणार आहे. त्यामुळे सर्व सेवेकरांना दत्त जयंती ही पंधरा तारखेला करायची आहे, म्हणून आपल्याला ही पंधरा तारखेला सेवा करायची आहे. आणि गुरुचरित्राची सांगता ही सोळा तारखेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त जयंती कशी साजरी करावी, काय सेवा करायची आहेत, तर ही मी तुम्हाला सांगणार आहे. दत्त जयंती ही दत्त सेवेकरी आणि स्वामी सेवेकरांसाठी हे एक सण असतो. सगळ्या सेवेकरांना वाटतं की दत्त जयंती आहे, कधी आहे याची आतुरता असते. दत्तभक्त आणि स्वामी भक्त असाल तर तुम्हा तर तुमच्या घरी दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणारच. तर त्या फोटोवर तर अभिषेक करता येणार नाही, त्यामुळे आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करते वेळेस कोणते मंत्र म्हणायचे ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर रोज इतकी सेवा करणे शक्य नाही तर दत्त जयंती आहे म्हणून तरी करा हे सेवा. रोज तर आपण स्वामींना पाण्यानेच अभिषेक घालत असतो आपल्या स्वामींना, म्हणून असे चांगले दिवस किंवा जयंतीनिमित्त आपल्याला पंचामृताने, दुधाने किंवा चंदनाने व गुलाबजलाने घालायचं आहे. तुम्हाला कशी सेवा जमेल तशी तुम्हीच करा. तुम्हाला पाण्याने घालायची असेल तर पाण्याने घाला किंवा पंचामृताने जमले तर पंचामृताने घाला. असं समजू नका की पाण्याने घातल्यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार नाहीत, तसं काही नसतं. स्वामींना फक्त सेवा लागते आणि मनापासून भक्ती लागते. तर आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, तर अभिषेक हा पंचामृताने घालायचा किंवा पाण्यानेही घालायचा. आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे तर अभिषेक करण्याआधी आपल्याला गणेश अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा अभिषेक घालू शकता आणि श्री गुरुदेव दत्त एकशे आठ वेळा ह्या मंत्राचाही अभिषेक घालू शकता. अजून जास्ती सेवा करायची असेल तर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम आणि सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे आणि ते म्हणते वेळेस आपल्याला पाण्याने अभिषेक घालत राहायचं आहे. नाही जमलं तर एक वेळाही म्हणू शकता तरी चालेल.
त्यानंतर आपल्याला एक वेळा पवमान सुक्तम हाही म्हणायचा आहे आणि म्हणत असताना पाण्याने अभिषेक घालायचाच आहे सोबत, आणि रामरक्षा एक ते नऊ ओवीपर्यंत म्हणायचं आहे. त्यानंतर फलश्रुती असते.
जे अभिषेक केलेलं पाणी व पंचामृत आहे ते सर्वजण थोडे थोडे पिऊन घ्यायचं आहे आणि थोडे सर्व घरात सर्वीकडे शिंपडायचं आहे. जे अभिषेक केलेलं पाणी व पंचामृत आहे ते झाडाला घाला, फक्त तुळशीला घालायचं नाही, कारण त्यामध्ये आपली माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळशी ही खूप पवित्र असते. त्यानंतर आपल्याला मूर्तीला ताटातून बाजूला काढून घेऊन स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्या मूर्तीला कोरडा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका चौरंगावर किंवा पाट्यावर स्वामींची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुम्ही देवाऱ्यातही ठेवू शकता. स्वामींना चंदन हिना अत्तर लावायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, चौरंगावर किंवा पाट्यावर आपल्याला पिवळा किंवा लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. मगच आपल्याला स्वामींचा मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. तुम्ही देवघरातही ठेवू शकता आणि तिथे पूजा करू शकता. स्वामींना आवडणारा फूल म्हणजे चाफा, हा पण समर्पित करायचा आहे. छान सजावट करायची आहे, जमेल तसं करा, नाहीतर साधा सिंपल ही पूजा करू शकता तुम्ही. स्वामी असं म्हणत नाहीत की मला असं असं एवढं लागतं तेवढं लागतं. स्वामींना फक्त सेवा आणि भक्ती लागते. त्यानंतर तुम्ही आरती करून घेऊ शकता. मग तुम्ही तुमची जर कोणती पोथी वाचायचं असेल तर ते वाचून घेऊ शकता. त्यानंतर सव्वा बाराला आपल्याला गुरुचरित्रातील चौथा अध्याय हे वाचून करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर गुरुचरित्राचा ग्रंथ नसेल तर गुगलवर किंवा यूट्यूबवर तुम्हाला तिथे भेटून जाईल, त्याचे तुम्हाला पठण करायचे आहे. तुम्हाला जर जमलं तर केंद्रात मठात जा किंवा घरीही तुम्ही वाचू शकता आणि तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी सेवा करा. तुम्ही केंद्रात किंवा मठात अन्नदान करा किंवा फळे तिथे देऊ शकता किंवा पिवळ्या रंगाची फळे दानही करू शकता. तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.